तुम्हाला माहीत आहे का? एक असा दिवस आहे जो आपल्या मनाला शांतता आणि आध्यात्मिक शक्तीने भारलेला ठेवतो. तो दिवस म्हणजे दत्त जयंती. चला आज आपण जाणून घेऊया या पवित्र सणाचा महत्त्व आणि त्यामागील कथा. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आमच्या चॅनेलवर, जिथे आपण आपल्या संस्कृतीच्या सण आणि परंपरांबद्दल जाणून घेतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया दत्त जयंती म्हणजे काय. दत्त जयंती हा सण दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा केला जातो. हा दिवस भगवान दत्तात्रेय यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. भगवान दत्तात्रेय हे त्रिमूर्तीचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश अवतार मानले जातात. त्यांचा जीवन प्रवास आपल्याला शिकवतो की ज्ञान, भक्ती आणि कर्माचा समतोल कसा राखायचा. चला जाणून घेऊया त्यामागील इतिहास आणि कथा. पुराणांनुसार भगवान दत्तात्रेय हे अत्री ऋषी आणि अनुसूया यांचे पुत्र होते. त्यांच्या जीवनाचा प्रत्येक पैलू आपल्याला शिकवतो की जीवनातील अडचणींवर मात करताना आध्यात्मिक प्रगती कशी साध्य करायची. दत्त जयंतीच्या दिवशी विशेष पूजा, मंत्र जप आणि भजन आयोजित केले जातात. याशिवाय दत्त मंदिरांमध्ये मोठ्या उत्साहाने कार्यक्रम होतात. या सणाचा मुख्य संदेश म्हणजे GuruBhakti आणि ज्ञानाची साधना. भगवान दत्तात्रेय यांना आदिगुरु मानले जाते. त्यांचे जीवन आपल्याला शिकवते की निसर्गातील प्रत्येक गोष्टीतून ज्ञान घेता येते, फक्त आपली नजर ती ज्ञान घेण्यासाठी तयार असावी. मित्रांनो, या दत्त जयंतीला आपण भगवान दत्तात्रेय यांच्या शिकवणींचा आदर करूया आणि आपल्या जीवनात आध्यात्मिकतेचा प्रकाश पसरवूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, आणि तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.